बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाने रचला इतिहास. तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताने आफ्रिकेला अठ्ठ्याहत्तर धावांनी पराभूत करत मालिका दोन एक अशी जिंकली आहे. भारताने दिलेल्या दोनशे सत्त्याण्णव धावांचा पाठलाग करताना आफ्रिकेचा संघ दोनशे अठरा धावांपर्यंतच पोहोचू शकला. भारतीय गोलंदाजांनी दमदार कामगिरी केली. अर्शदीप सिंगने घातक गोलंदाजी करत चार विकेट घेतल्या. यासह आवेश खान आणि वॉशिंग्टन सुंदरने दोन दोन विकेट्स घेतल्या. त्याअगोदर भारताने प्रथम फलंदाजी करताना संजू सॅमसनच्या धमाकेदार एकशे आठ धावांच्या शतकीय खेळीमुळे दोनशे शहाण्णव धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात आफ्रिका संघ झॉर्झीच्या एक्क्याऐंशी धावांमुळे दोनशे अठरा धावांपर्यंतच पोहोचू शकला. टीम इंडियाने हा सामना अठ्ठ्याहत्तर धावांनी जिंकला असून मालिकाही दोन एक अशी जिंकली आहे. आत्ताची ही क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारताने एकदिवसीय मालिकेवर कब्जा करत इतिहास घडवला आहे. के एल राहुलच्या नेतृत्वात टीम इंडियाचा आफ्रिकेत मालिका विजय. आत्ताची ही क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.